मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण घराच्या वास्तुशास्त्राबद्दल संपूर्ण A to Z माहिती सांगणार आहोत. पुढे जाण्याआधी आपण या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. चला तर मग आपण आता माहिती जाणून घेऊ. घराच्या मुख्य दरवाजाचे काही नियम. 1. घराच्या मुख्य दरवाजासमोर रस्ता नसावा. दरवाजासमोर रस्ता असल्यास आपल्या विकासात बाधा येते. 2. दरवाजासमोर मोठे झाड असल्याने घरातील मुले नेहमी आजारी पडतात. 3. दरवाजासमोर नेहमी पाणी वाहते ठेवल्याने नेहमी आर्थिक नुकसान होत असते. 4. दरवाजासमोर मंदिर असेल तर घरात कधीच सुख नांदत नाही. तर पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा. तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतील. 5. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर स्तंभ खांब असतील तर त्या घरातील महिला नेहमी आजारी पडतात. 6. जमिनीच्या तुलनेत घराचा दरवाजा खोलगट भागात असेल तर घरातील मुख्य पुरुष व्यसनाधीन व नेहमी दुःखात बुडालेला असतो. 7. घरासमोर रस्ता, मंदिर असेल तर घरासमोर अधिक जागा सोडल्याने दोष नाहीसे होतात. 8. घराचे मुख्य प्रवेशद्वार घरातील इतर दरवाजापेक्षा मोठे असावे. द्वार भेद. 1. मुख्य दरवाजासमोर मोकळी जागा असणे गरजेचे आहे. म्हणजे पूर्वीच्या भाषेत अंगण असणं होय, कारण मुख्य दरवाजातून आपल्या घरात विशिष्ट प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे लक्ष्मी येत असते. येणारी लक्ष्मी ही राजमार्गाने आली पाहिजे, सन्मानाने आली पाहिजे. 2. आपल्या दरवाजासमोर दुसऱ्याचा प्रवेशद्वार चालत नाही, ते वास्तुशास्त्रास मान्य नाही, जागा मोकळी पाहिजे. 3. दरवाजासमोर किंवा बाहेर कमीत कमी 10 ते 15 फूट अंतर पाहिजे, नाहीतर पॉझिटिव्ह एनर्जी कमी होईल, त्यामुळे चांगल्या संधी येण्याचं प्रमाण कमी होऊन प्रगती होणार नाही. 4. वास्तुशास्त्रात लिफ्ट मान्य नाही. लिफ्ट असणं हे आपल्या घराच्या दृष्टीने नेगेटिव्ह आहे. 5. दरवाजासमोर भिंत आली तरी अडचणी येतात. 6. एखाद्याचं घर, दुकान रस्त्याला लागून आहे व घर व दुकानासमोर झाड, गटार, इलेक्ट्रिक खांब, कचरापेटी, इलेक्ट्रिकची लाल डेकी, दरवाजासमोर मंदिर, हॉस्पिटल असे काही आले म्हणजे त्याला द्वारभेद झाला असं म्हणतात. म्हणजे मुख्य दरवाजासमोर अडचण आली व ती घरात येते.
7. मुख्य दरवाजाच्या बाजूला चप्पल रॅक नको, आत व बाहेर मोकळी जागा पाहिजे. तसं नसेल तर कॉमन वास्तुदोष आहे. याला पर्याय 1, ओपन स्पेस, तेथून चप्पलेचे कपाट हलवा, दूर ठेवा. Open space. 1. घराच्या आजूबाजूला असलेली मोकळी जागा म्हणजे बाल्कनी, वरांडा, अंगण. दक्षिण पश्चिमेला मोकळी जागा असेल तर ताम्रकिरण शोषली जातात. विशिष्ट पर्सेंट ताम्रकिरणांचा प्रभाव वाढला की घातक ठरतात, त्याचा परिणाम मानवाला घातक ठरतो. उत्तर व पूर्वेला बाल्कनी आली तर पॉझिटिव्ह असते, पूर्व जर सरळ असेल तरच. किचन. 1. किचनमध्ये जेवण बनवताना चेहरा नेहमी पूर्वेकडे असणं सर्वात चांगलं. जर पूर्वेकडे नाही मिळाला तर उत्तरेला चेहरा गेला तरी चालेल. 2. किचनच्या दक्षिणेला सर्वात जास्त वजन देणे गरजेचं आहे. 3. किचनच्या पश्चिमेला सेकंड प्रायोरिटी देणे वजन ठेवण्यासाठी. 4. किचनच्या पूर्वेची वॉल जेवढी मोकळी ठेवता येईल तेवढी ठेवणे, उत्तरेची वॉल पण ओपन ठेवणे. 5. किचनमध्ये ग्रोसरी, धान्य साठवण हे नेहमी दक्षिण पश्चिमेला ठेवणे, येथे रोज वापरायचे धान्य ठेवणे. 6. किचनची क्रॉकरी पूर्व उत्तर भागातच ठेवणे. 7. किचनच्या वायव्य भागात आपल्याला अन्नधान्याचा थोडा तरी साठा दिसला पाहिजे. उदा तांदूळ, गहू, मसाले पदार्थ, डाळी इत्यादी. 8. फ्रीज, मिक्सर, अवन यांना किचनच्या आग्नेय भागात सेटअप देऊ शकता. 9. किचनच्या वायव्येला एक फोटो फ्रूट, अन्नधान्याचा ओरिजिनल किंवा फ्रेम असेल तर चालेल असा ठेवणे. 10. फ्रीजवर कुठल्याच पद्धतीचे सामान न ठेवणे. 11. मॉड्युलर किचन सर्वात चांगलं. किचनमध्ये सर्व सामान डिस्प्ले बंद असावं, जेवढा पसारा कमी तेवढं चांगलं. किचनच्या प्लॅटफॉर्मवर फक्त गॅस व दिवसभरात जेवण एवढेच ठेवणे. घरातील लाद्या. 1. टाईल्समध्ये फुलांचे किंवा फ्रूटचे डिझाईन लावणे. 2. डल भिंती आपल्या घरात नको. 3. घराला नेहमी लाईट कलर करावा किंवा हॉलमध्ये टाईल्स लावणे. 4. घरात कोणत्याही रूममध्ये ढोलपुरी लादी लावू नये किंवा मार्बल लावू नये. 5. पारपक ईशान्याला देवघर आला तर देवघर मार्बलचेच बनवा किंवा त्या भागातच मार्बलची टाईल्स लावा. 6. मार्बलची लादी घराला लावली तर सतत हेल्थ प्रॉब्लेम चालू राहतील. तर मित्रमैत्रिणींनो, यापुढील माहिती आपण घराचे वास्तुशास्त्र भाग 2 मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असले तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.